मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी किंवा सुकी भाजी खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने 10 मिनिटात तयार होणारा मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक मोकळा सुटसुटीत पुलाव बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार मोड आलेल्या मुगाचा झटपट तयार होणारा पौष्टिक पुलाव. पुलाव बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मोड आलेले मूग घेतले आहेत. तेवढ्याच प्रमाणात 1 वाटी तांदूळ. मोठ्या बाउलमध्ये तांदूळ घेऊन 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेतला तरी चालेल. तांदूळ मी 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतलं. आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. पुलाव झटपट तयार होण्यासाठी मी कुकरचा वापर केला आहे. तुम्ही पातेल्यात सुद्धा बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कुकरमध्ये 3 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्यात 1 टीस्पून जिरं, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र घालून अख्खे मसाले काही सेकंद हलवून घेऊया. त्यानंतर 2 चमचे काजूचे तुकडे घालून अर्ध्या मिनिटापर्यंत काजू तेलावर फ्राय करून घेऊया. काजूचा रंग हलका सोनेरी झाल्यावर त्यात 2 हिरव्या मिरच्या लांब चिरलेल्या घालून काही सेकंद परतून घेऊया. मिरच्या तेलावर परतून घेतल्यानंतर एक मोठा किंवा 2 मीडियम साईजचे लांब चिरलेले कांदे घालून मीडियम फ्लेमवर अख्ख्या मसाल्यासोबत कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आणि कलरही बदलला. त्यात आता 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसणाची पेस्ट आपण कच्चापणा जाईस्तोवर परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट कांद्यासोबत अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित परतून झाली. त्यात आता अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 टीस्पून कसुरी मेथी, चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले कांद्यासोबत मिक्स करून काही सेकंदापर्यंत परतून घेऊया. त्यात आता एक मीडियम साईज टॅमॅटो बारीक चिरलेला घालायचा. टॅमॅटो मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटापर्यंत मसाल्यासोबत परतून घेऊया. एक मीडियम साईज बटाट्याच्या फोडी ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरी चालतील. बटाटा मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून अर्ध्या ते 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. बटाटे मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेतले. त्यात आता 1 वाटी मोड आलेले मूग घालून मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे एकजीव करून मीडियम फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत मसाल्यासोबत खमंग परतून घेऊया. मूग व्यवस्थित परतून घेतले. त्यात आता स्वच्छ धुवून पाणी काढलेले तांदूळ घालूया. हलक्या हाताने सर्व मसाल्यासोबत तांदूळ एकजीव करून घेऊया. आपण पुलाव कुकरमध्ये बनवत आहोत. 1 वाटी तांदूळसाठी आपल्याला लागेल 1.5 वाटी पाणी. पुलाव जर तुम्ही पातेल्यात बनवत असाल तर 1 वाटी तांदूळसाठी तुम्हाला लागेल 2 वाटी पाणी. पाणी घातल्यानंतर पुलाव व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यात आता 1 चमचा पुलाव मसाला, घरगुती गरम मसाला घातला तरी चालेल, 1 चमचा लिंबूचा रस, 1 चमचा साजूक तूप, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुलाव एकदा चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. पुलाव मी व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर कुकरच्या 2 शिट्या होऊ द्यायच्या. शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर उघडायचा. तुम्ही बघू शकता झटपट पौष्टिक मसालेदार मोकळा मोकळा मूग पुलाव तयार झालाय. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारा मूग पुलाव तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. आजची पुलावची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.